नैस निसर्गातील विविध नैसर्गिक प्रक्रिया नियमित घडून येण्यासाठी जसा पर्यावरणाचा समतोल राखणे आवश्यक आहे, तसाच निसर्गाचा समतोल राखण्याकरिता आनंदमय जीवन व भावी पिढ्यांसाठी निसर्गातील वन्यजीव संधारणाचे विशेष महत्त्व आहे. जंगलातील वन्य प्राण्यांचे रक्षण करणे हे आपलेही कर्तव्य आहे, याची जाण ठेवत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरालगत पाच फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास एक हरणीचे पिल्लू कळपातून भरकटले. त्याच्या पाठीमागे अनेक कुत्रे लागल्याने हरिण भयभीत झाले. आपला जीव मुठीत धरून जीवाचे रान करून सैरावैरा सुसाट धावत खामगाव शहरातील वाडी येथील भीमनगरातील आकाश मिलिंद वाघमारे यांच्या घरात जाऊन शिरले. त्यामुळे कुत्रेही घराबाहेर थांबून भुंकत होते. हे सर्व कॅमेऱ्यात कैद झाले. यावेळी प्रसंगावधान राखत व ग्रामस्थांच्या मदतीने वाडी येथील आकाश वाघमारे व रमेश लक्ष्मण गायसमुद्रे या दोन युवकांनी हरिणाची कुत्र्यांच्या तावडीतून सुखरूप सुटका करून हरिणाला हरिणीला जीवनदान दिले. या भयभीत हरणाला वनविभागाने खामगाव नजीकच्या जंगलात सोडले असून वन्यजीवावर प्रेम करणाऱ्या या दोन नवयुवकांच्या कामगिरीबद्दल त्यांचे वन्यजीव विभागासह सर्व स्तरातून कौतुक होत आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.